नमस्कार, मी रियान the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त, मजेत आणि आनंदी असाल. आज आपण महाशिवरात्र स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. अगदी 10 मिनिटात बनवणार आहोत. न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. आज आपण काजू मखाना रबडी बनवणार आहोत. न दूध आटवता अवघ्या तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धी वाटी मखाने घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. जवळपास 18 ते 20 मी मखाने घेतलेले आहेत आणि 18 ते 20 मी बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला किती रबडी बनवायची त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. इथं मी एक कपा दुधामध्ये आता व्यवस्थित आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी भिजवून ठेवायचं आहे, जेणेकरून दोघं गोष्टी खूप सॉफ्ट होतील. मिक्सरला आपल्याला फाईन पेस्ट बनवायची आहे. तर इथं मी 20 मिनिटासाठी साईडला ठेवून दिलेलं आहे. आता 20 मिनिटानंतर आपण बघूया. इथं आपले काजू आणि मखाने दोघं पण छान पद्धतीने भिजून झालेले आहेत. मखाने थोडे हलके असतात, त्यासाठी दुधावरती तरंगतात. दूध कितीही टाकलं तरी पण ते वरतीच येणार, म्हणून असं नका वाटू देऊ की दूध कमी टाकलेलं व्यवस्थित भिजले गेले नाही, असं काही नाही. मखाने हे हलके असतात, त्यासाठी वरती येतात. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला फाईन पेस्ट करायची. याच्याने काय होईल की आपल्याला दूध आटवायची जराही गरज वगैरे पडणार नाही. तर आपण जे आता पेस्ट बनवलेलं आहे ते साईडला ठेवून देऊया. आणि इथं मी अजून एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये 8 ते 10 केसर काड्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये दूध ॲड करून भिजण्यासाठी साईडला ठेवून दिलेलं आहे. आता आपण गॅसकडे वळून घेऊया. गॅस ऑन करून मी इथं एक पातेली ठेवते. पातेली आपल्याला जाड बुडाचीच वापर करायचे, जेणेकरून आपलं दूध खाली चटकायला जराही नको आहे. तर इथं मी 0.75 लिटर दूध वापर करते मी भिजवायला आणि हे टोटल मी 0.75 लिटर दुधाचा वापर करते. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकतात. तर मी इथं दुधाला आता पातेलीमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला दुधाला हलकी उकळी आली की काजू मखाण्याची पेस्ट ॲड करायची आहे. जर तुम्हाला इथं ही प्रोसिजर थोडी पटापट करता येत नसेल तर तुम्ही गॅसची फ्लेम बंद करून देखील करू शकतात. आपल्याला पटक्यात पेस्ट ॲड करून मिक्स करायचे, नाहीतर गाठी होऊ शकतात आणि आपल्याला मिक्स करायला प्रॉब्लेम येईल. त्यासाठी इथं पटापट मिक्स पण करत जायचं आहे आणि आपल्याला पेस्ट पण मिक्स करायची आहे. नाही तर ही प्रोसिजर तुम्ही गॅस बंद करून देखील केली तरी खूप छान होतं. मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. बघू शकतात तुम्ही, दूध पूर्ण गार पण नाही आणि पूर्णपणे जास्त गरम पण नाही आहे. तेव्हाच मी पेस्ट ॲड केलेली आहे काजू आणि मखाण्याची. आता आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही काजू मखाण्याची रबडी शरीरासाठी खूप हेल्दी आहे आणि अगदी लहानपासून मोठे खूप आवडीने खातात. अगदी तुम्ही उपवासालाच नाही, तुम्हाला काही थंड किंवा स्वीट खावंसं वाटलं देखील तेव्हा तुम्ही बनवू शकतात आणि बनवायला फारसा टाईम वगैरे लागत नाही आणि साहित्य पण अगदी बेसिक लागतं, म्हणून तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही बनवू शकता. तेवढ्या सोप्या पद्धतीने ही बनवून होते.
आणि हिला टाईम पण जास्त लागत नाही. बघू शकतात आपण पेस्ट दुधामध्ये खूप छान पद्धतीने मिक्स झालेली पण आहे आणि अगदी दाटसर होते, तुम्हाला स्पूनने तर समजतच असेल. तर आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हलकी उकळी आणायची, जशी उकळी येईल त्या पद्धतीने अजून घट्ट होईल आपली काजू मखाण्याची रबडी. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे की आता याच्यामध्ये आपण केसरचं दूध ॲड करून घेऊया. हलकी उकळी पण येते, तर आपल्याला आता केसरचं दूध ॲड करून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. केसरचं दूध ॲड केल्याने खूप छान कलर पण येतो आणि टेस्ट पण लागतो. जर तुम्ही उपवासाला बनवत नसाल तर याच्यात तुम्ही थोडं येलो फूड कलर वापरला तरी चालेल, तुमच्याकडे केसर नसेल तर. पण मला तरी वाटतं की तुम्हाला थोडं टेस्टी आणि युनिक काही खायचं असेल तर याच्यामध्ये आवर्जून केसर ॲड करा, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि याचा टेस्ट पण खूप छान येतो. आपण बाहेर खायला जातो तर बरेच सारे पैसे देतो, पण अगदी तुम्ही बाहेर जर तुम्ही 100 रुपये देत असाल तर घरी तुम्ही अगदी 50 रुपयामध्ये देखील बनवू शकतात आणि अगदी याच्यामध्ये 4 लोकं आरामाने खातील एवढी बनेल. तर याच्यामध्ये आपण आता वेलची पूड आणि चवीनुसार साखर ॲड करून घेऊया. परत 2 मिनिटासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ऑन ठेवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला साखरचा वापर नाही करायचा असेल तर याच्यावर तुम्ही गूळ पावडर किंवा खडी साखरची पावडर देखील ॲड करू शकतात. बघू शकता तिथं आपली काजू मखाण्याची रबडी बनवून तयार झालेली आहे आणि खूप दाटसर झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल. मी आता सर्वात शेवटी इथं थोडे पिस्ता आणि बदामचे काप ॲड करते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तुम्ही ॲड करू शकता आणि स्किप केलं तरी चालेल. मी तर आता गॅसची फ्लेम बंद करून 5 मिनिटासाठी गार करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि बघू शकतात फायनली इथं आपली काजू मखाना रबडी बनवून तयार झालेली आहे आणि खूप खायला टेस्टी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि या महाशिवरात्रीला तुम्ही बनवली तर तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत नक्की शेअर करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.